मी एक मुलगा बनून मेट्रो स्टेशनवर काम करत होते आणि रात्री एका खोलीमध्ये झोपायचे, जिथे पाच लोक माझ्यासोबतच झोपत होते, परंतु त्यांनाही माहीत नव्हतं की मी एक तरुण मुलगी आहे. एके दिवशी ड्युटी करताना मी बेशुद्ध पडले आणि जेव्हा माझे डोळे उघडले, डॉक्टर बोलू लागले की मी गरोदर आहे. मी ती पूर्ण रात्र जागीच राहिले. तेव्हा एकामागून एक असे ते पाचही जण माझ्याजवळ येऊन माझ्यासोबत. मी सकाळ सकाळी कामावर जाण्यासाठी तयार होत होते. आज मला खूपच उशीर झाला होता, कारण की काही दिवसांपासून माझी तब्येत थोडी खराब राहू लागली होती. मला स्वतःच्या आतमध्ये खूपच अशक्तपणा आणि थकल्यासारखं जाणवत होतं आणि मला असं वाटत होतं कदाचित सारखं सारखं काम आणि आराम न मिळाल्यामुळे मला हे सर्व होत आहे. माझ्यासोबतचे सर्व लोक कामावर निघून गेले होते. मी पटापट नाश्ता करून तयार होऊ लागले, परंतु तयारी करताना देखील मला खूप जास्त वेळ लागला, कारण की मला तयार होण्यासाठी खूप जास्त वेळ लागायचा. मला माझा पूर्ण अवतार बदलावा लागायचा. मला एक पुरुषाचा वेश करावा लागत होता. त्यामुळे हे तर स्पष्ट आहे की एवढी सगळी तयारी करताना मला खूप उशीर तर लागायचाच. जेव्हा मी स्वतःला आरशात पाहिलं तेव्हा नेहमीप्रमाणेच मी उदास झाले, कारण की इतकं सर्व करून देखील माझ्या चेहऱ्यावरचं सौंदर्य असं होतं जे सौंदर्य सर्वांच्या नजरेत अगदी आरामात येत होतं. मी सध्या तरी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि धावत धावत घराच्या बाहेर निघाले. कामावर जाताना देखील मला स्वतःला खूप साऱ्या पुरुषांची नजर माझ्यावरच आहे याची जाणीव होत होती. मला या गोष्टीवर खूपच दुःख होत होतं. या जगामध्ये तर सुंदर पुरुष देखील सुरक्षित नाहीत. मी मेट्रो स्टेशनवर पोहोचून स्वतःचं काम करू लागले. काम करताना मला माझी तब्येत ठीक नाही हे जाणवत होतं, पण तरी देखील मला माझ्या तब्येतीकडे दुर्लक्ष करावं लागलं. परंतु मला काळजी होती की जर माझी तब्येत जास्त खराब झाली तर, आणि हीच भीती एके दिवशी खरी ठरली. मला काम करता करता चक्कर आली आणि मला मळमळल्यासारखं होऊ लागलं. मी धावत धावत बाथरूममध्ये पोहोचले तेव्हा मला उलटी येऊ लागली आणि जे थोडं बहुत मी खाल्लं होतं ते सर्व काही बाहेर आलं. मी एका साईडला बसून विचार करत होते, या अवस्थेवर मी कामावर परत कशी जाईन? त्या दिवशी तरी मी अगदी कसं कसं करून माझी ड्युटी पूर्ण केली आणि मग एक दिवसाच्या सुट्टीसाठी अप्लाय केला. खूप विनंती केल्यानंतर मला सुट्टी मिळाली. सुट्टी घेऊन मी क्वार्टरमध्ये जाण्याऐवजी सरळ माझ्या घरी पोहोचले. नशिबाने जेव्हा मी घरी पोहोचले तेव्हा माझे वडील देखील घरीच होते आणि माझी ती अवस्था पाहून ते नाराज होऊ लागले. मी असा माझा वेश बदलून काम करत होते, परंतु माझं ते सत्य जास्त दिवस लपून राहू शकत नव्हतं आणि मी कोणत्या तरी दिवशी रंगेहात पकडली जाईन आणि ती वेळ येण्याच्या आधीच मला माझे वडील ती नोकरी सोडण्यासाठी मजबूर करत होते. परंतु माझ्याजवळ तो शेवटचा पर्याय होता. त्यामुळे मी माझ्या वडिलांचं बोलणं शांतपणे ऐकत होते, परंतु त्यांचं काही ऐकत नव्हते. माझे वडील मला बघून रागामध्ये निघून गेले. मी पोटभर जेवले आणि मग औषध घेऊन झोपले. मला असं वाटत होतं की माझी अवस्था अशक्तपणाने थकल्यामुळे झाली असेल, त्यामुळे जर चांगलं जेवण घेतलं आणि चांगली झोप मिळाली मग मला खूप बरं वाटेल आणि माझा तो विचार अगदी योग्य होता.
परंतु मला हे माहीत नव्हतं मला असा अचानकच थकवा आणि अशक्तपणा का जाणवत होता. मला काम इतकं काही जास्त नव्हतं आणि नाही माझं काम थकवणारं होतं आणि नाही माझ्याकडे खाण्यापिण्याची काही कमी होती. काही दिवसांपूर्वी तर मी अगदी ठीकठाक आणि तंदुरुस्त होते. दुसऱ्या दिवशी माझी तब्येत ठीक होती. पूर्ण दिवस मी काही ना काही खातच होते, जेणेकरून मला अशक्तपणा येऊ नये. मला दुसऱ्या दिवशी पुन्हा कामावर जायचं होतं, त्यामुळे मला जास्त काही आराम करायला भेटला नाही. त्यामुळेच रात्रीचं जेवण झाल्यानंतर मी पुन्हा परत जाण्याची तयारी करू लागले. माझे बाबा घरीच होते. मला वाटलं की ते मला थांबवतील, परंतु ते शांत होते आणि मी घरातून निघून गेले. आता मी रस्त्यातच होते की मला पुन्हा एकदा माझी तब्येत खराब असल्याचं जाणवू लागलं. क्वार्टरवर पोहोचेपर्यंत मी अगदीच थकून गेले होते. मी अंथरुणावर पडताच मी अंथरुणावर पडताच मला माझ्या त्या अवस्थेवर रडू येऊ लागलं. मी अशा अवस्थेमध्ये पडले होते ज्यामध्ये ना मी काम करू शकत होते आणि नाही मी आराम करू शकत होते. माहीत नाही अचानक असं काय झालं होतं. माझ्या क्वार्टरमध्ये राहणारा एक मुलगा ज्याचं नाव रोहित होतं, तो माझी नेहमीच काळजी घ्यायचा आणि माझ्या जवळच राहायचा. जेव्हा मी त्या अवस्थेत तिथे पोहोचले आणि अंथरुणावर पडले तेव्हा रोहितने मला अगदी लक्षपूर्वक पाहिलं आणि मला औषध आणून दिलं, ज्याला खाऊन त्यावेळेला मला आराम भेटला. परंतु माझी अवस्था दिवसेंदिवस खराबच होत होती. मला नेहमी उलटीसारखं होत होतं आणि चक्कर येत होती. आता मी डॉक्टरकडे जाऊन चेकअप करण्याचा विचारच करत होते की एके दिवशी काम करताना माझी तब्येत खूपच खराब झाली आणि मी बेशुद्ध होऊन तिथेच पडले. मला दवाखान्यात पोहोचवलं गेलं. डॉक्टर मला चेक करत असताना मी शुद्धीवर आले. डॉक्टर माझं चेकअप करत होते. मला जेव्हा शुद्ध आली तेव्हा डॉक्टर मला हैराण होऊन माझ्याबद्दल विचारू लागली. मी देखील जरा घाबरले होते. मी डॉक्टरला माझं इंट्रोडक्शन दिलं. डॉक्टर माझं सगळं बोलणं ऐकून माझ्यासोबत काहीतरी विचित्र असं बोलली. डॉक्टर बोलत होती, तुझी जी अवस्था आहे ती बघून मला असं वाटलं की तू तर एक लग्न झालेली मुलगी आहेस, विवाहित आहेस, परंतु तू तर अविवाहित आहेस. मला हे सगळं काहीच समजत नव्हतं. त्यामुळे मी जरा बेचैन होऊन डॉक्टरला थांबवलं आणि त्याला प्रश्न विचारला, माझी ही अवस्था कशामुळे झाली आहे? मी तर चांगलंच जेवण जेवते, परंतु काही दिवसांपासून मला खूपच अशक्तपणा आणि उलटीसारखं सोबतच चक्कर आल्यासारखं का होत आहे? डॉक्टरने माझ्या त्या प्रश्नावर जे उत्तर दिलं ते ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली आणि मी हक्काबक्का होऊन डॉक्टरकडे पाहू लागले. माझं नाव सुमन आहे. मी एका गरीब घरातली मुलगी आहे. आम्ही अगदी पूर्वीपासूनच गरीब नव्हतो. आमची परिस्थिती खूप चांगली होती, परंतु काही वर्षांपासून माझ्या वडिलांना व्यसन लागलं होतं. त्यामुळेच माझे वडील सर्व पैसा त्या नशेमध्ये उडवू लागले आणि मग आमच्या घराची परिस्थिती वाईट होऊ लागली. माझ्या आईने माझ्या वडिलांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु व्यसन इतक्या सहजासहजी सुटलं जात नाही. मी माझ्या लहान बहीण भावांना पाहायचे तेव्हा स्वतःला खूपच लाचार समजत होते. मला बाहेर जाऊन माझ्या घरातल्यांसाठी पैसे कमवायचे होते, परंतु मी दिसायला खूपच सुंदर मुलगी होते आणि माझं ते सौंदर्य आज मला पैसे कमावून देत नव्हता. माझं घरातून बाहेर निघणं खूपच कठीण होत होतं. जेव्हापासून माझ्या वडिलांनी नशा करायला सुरुवात केली होती तेव्हापासून बाहेरच्या पुरुषांच्या नजरेमध्ये मी येऊ लागले होते.
बाहेरच्या पुरुषांची ती नजर जी माझ्या शरीराच्या आर पार जायची, त्याला मी खूपच वैतागले होते. घरामध्ये स्वतःला कैद करून राहू लागले. परंतु मला माहीत होतं की या समस्येवर हा उपाय नाही. जर मी हिंमत केली नाही तर माझे भाऊ आणि बहीण घरामध्येच उपाशी मरून जातील. जेव्हापासून माझ्या वडिलांनी नशा करायला सुरुवात केली होती, माझी आई शांत शांत राहू लागली. ती एका कोपऱ्यात पडून राहायची. ती खूपच चिडचिडी झाली होती. घरामध्ये जेव्हा खाण्यापिण्याचं सगळं सामान संपलं तेव्हा मी घरातून बाहेर पडण्याचा विचार केला, परंतु मला माहीत नव्हतं की ती माझ्यासाठी खूप मोठी परीक्षा असेल. मी माझ्या कमी शिक्षणामुळे एक लहान सहान नोकरी शोधत होते, परंतु जिथे कुठे मी नोकरीसाठी जायचे, माझं शरीर, माझं सौंदर्य त्यांचं लक्ष माझ्याकडे आकर्षित करायचं आणि मग ते लोक माझ्याकडून उलटी सुलटी डिमांड करायचे. मी माझी इज्जत वाचवण्यासाठी दारोदार भटकत होते, परंतु अशी कोणतीच जागा मिळत नव्हती जिथे मी अगदी व्यवस्थित इज्जतीने नोकरी करू शकेन. मी माझ्या आजूबाजूच्या लोकांना अक्षरशः वैतागले होते. आता मला असं वाटत होतं की आगीत जळून माझ्या सौंदर्यावर डाग लावावेत, परंतु माझ्यामध्ये तेवढी हिंमत नव्हती. शेवटी थकून मी माझ्या कुटुंबातील लोकांकडे मदत मागायला सुरुवात केली. परंतु माझे फक्त एक काका होते, म्हणजेच मावशीचा नवरा, त्यांची परिस्थिती चांगली होती आणि त्यांना ही तरुण मुलगी देखील होती. तिला चांगली नोकरी देखील होती. मी त्यांच्या घरी जाऊन त्यांना आमची परिस्थिती सांगितली, तेव्हा त्यांनी माझ्यावर दया दाखवून काही पैसे माझ्या हातात ठेवले. माझ्यासाठी तेवढेच खूप होते. त्या पैशातून मी खाण्यापिण्याचं थोडंसं सामान घेतलं आणि माझ्या घरी आले. परंतु काही दिवसांनंतर एके दिवशी अचानक ते त्यांच्या मुलाला घेऊन आमच्या घरी आले आणि जी गोष्ट त्यांनी माझ्या आईवडिलांना सांगितली ती ऐकून तर माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. त्यांनी त्यांच्यासोबत आणलेल्या त्यांच्या मुलासाठी माझा हात मागितला. सोबतच हे वचन देखील दिलं की जर मी त्यांच्या मुलासोबत लग्न केलं तर लग्नानंतर त्यांचा मुलगा आमच्या घराचा पूर्ण खर्च उचलेल. परंतु ते ऐकून मला खूप मोठा धक्का बसला, कारण की तो मावशीचा मुलगा वयाने दुप्पट होता आणि तो असा होता की त्याचे याआधी दोन लग्न झाले होते आणि दोन्ही बायकांना काही महिन्यांनंतर विनाकारण घटस्फोट दिला होता. परंतु माझे आईवडील तर या नात्यामुळे खूपच खुश झाले. जेव्हा माझे काका घरी गेले तेव्हा माझे आईवडील मी खूपच नशीबवान आहे असं मला बोलू लागले, कारण की माझ्यामुळे त्यांच्या घरात आता पैसा येणार होता. परंतु मी त्यांच्या त्या आनंदाची पर्वा न करता त्या नात्यासाठी सरळ सरळ नकार दिला. माझ्या त्या नकाराने माझ्या आईवडिलांना खूपच राग आला. त्यांच्या विचाराप्रमाणे मी खूपच स्वार्थी होते, जी फक्त स्वतःचाच विचार करत होते. आईवडिलांनी मला इतके टोमणे मारून देखील मी माझ्या त्या निर्णयावर ठाम राहिले आणि त्या काकांच्या घरी देखील नकार कळवला. माझ्या आईवडिलांप्रमाणेच माझ्या त्या काकाने देखील माझा तो नकार स्वीकारला नाही. उलट माझ्या बाबांना मला समजावायला सांगितलं.
माझे बाबा माझ्यासोबत प्रत्येक वेळी भांडू लागले. आता मी खूपच डिप्रेशनमध्ये जात होते. माझी आई माझ्या त्या अवस्थेवर मला प्रेमाने समजावू लागली, हे नातं आपल्या सर्वांसाठीच खूप चांगलं आहे आणि यामध्ये तुझा देखील फायदा आहे, कारण की माझा तो मावशीचा मुलगा खूपच श्रीमंत होता. आईने खूप जास्त समजावल्यानंतर आणि सोबतच माझ्या लहान बहीण भावांची ती अवस्था पाहून मी शेवटी हारून त्या लग्नाला होकार दिला. परंतु मी ठरवलं होतं की लग्नाच्या आधी या गोष्टीची अगदी पूर्णपणे गॅरंटी घेईन की तो माझा मावशीचा मुलगा प्रत्येक महिन्याला माझ्या घरातल्यांना खर्च देणारच. जेव्हा मी हे सर्व बोलण्यासाठी माझ्या मावशीच्या घरी पोहोचले तेव्हा माझा तो मावशीचा मुलगा घराच्या मागच्या बाजूच्या गल्लीमध्ये उभा राहून फोनवर कोणासोबत तरी बोलत होता. मी माझ्या त्या मावस भावाच्या तोंडून माझं नाव ऐकून तिथेच थांबले आणि त्यावेळेला मी त्याच्या तोंडून जे बोलणं ऐकलं त्यामुळे माझ्या अंगावर काटाच आला. माझं शरीर अगदी सुन्न पडलं. मी काहीही न बोलता माझ्या घरी धावत आले आणि आईवडिलांसोबत भांडण करून मी त्या लग्नासाठी सरळ सरळ नकार दिला. माझ्या त्या नकारावर माझे आईवडील मला खूप वाईट साईट बोलत होते आणि मी एका खोलीत स्वतःला कैद करून फक्त रडत होते. माझ्या त्या मावशीच्या मुलाने माझा सौदा केला होता. तो बोलत होता की माझ्या या आधीच्या दोन्ही बायका चांगल्या घरातल्या होत्या, त्यामुळे त्या माझी साथ देण्यासाठी तयार नव्हत्या. परंतु माझ्या मावशीची मुलगी सुमन जितकी सुंदर आहे तेवढीच ती मजबूर आहे. तिच्या घरातल्या लोकांना प्रत्येक महिन्याला काही रुपये देऊन मी तिचं तोंड बंद ठेवेन आणि स्वतःचा बिझनेस अगदी यशस्वी करण्यासाठी तिला लोकांच्या समोर हजर करेन आणि मग तिच्या त्या सौंदर्याला बघून मला खूप जास्त नफा मिळेल. मी माझ्या आईला हे सर्व काही सांगितलं, परंतु माझे वडील मला उलट स्वतःचंच उदाहरण देत होते की माझ्यासारख्या इज्जतदार माणसाचा काय उपयोग, त्या मावशीच्या मुलाला असं स्वतःच्या बायकोला लोकांसमोर आणण्याची आवड असेल. इकडे त्यांची मुलं भुकेने मरत होती, त्यामुळे माझ्या आईवडिलांच्या नजरेत ते काम वाईट नव्हतं. माझे आईवडील हे मानायला तयारच नव्हते की माझा तो मावस भाऊ माझ्या शरीराची, माझ्या देहाची विक्री करणार होता. माझा तो मावस भाऊ मला मोठमोठ्या श्रीमंत माणसांच्या समोर उभा करणार होता आणि त्यांच्याकडून खूप सारे पैसे घेऊन प्रत्येक रात्रीसाठी मला विकणार होता. या सगळ्यांना वैतागून मी माझं सामान बांधलं आणि घरातून बाहेर निघाले. मी माझा अवतार बदलून स्वतःला मुलाच्या वेशात आणलं. माझ्या नशिबाने यावेळी मला साथ दिली आणि मला दिल्ली मेट्रो स्टेशनवर नोकरी मिळाली. मी तिथेच कोणत्या तरी एका क्वार्टरमध्ये राहण्याचा बंदोबस्त केला. त्या क्वार्टरमध्ये माझ्यासोबत अजून पाच लोक राहत होते, ज्यामधून काही लोक नोकरी करत होते तर काही लोक शिकत होते. दिल्लीमध्ये पाच लोकांच्या मध्ये राहणं ही खूपच कठीण गोष्ट आहे. मी माझं खरं रूप लपवलं होतं आणि कोणालाही माहीत नव्हतं की मी एक अविवाहित मुलगी आहे. सुरुवातीला तर मला प्रत्येक वेळेला हीच भीती वाटायची की मी पकडली तर जाणार नाही ना, आणि जेव्हा माझं सत्य, जेव्हा माझा खरा चेहरा समोर येईल तेव्हा मला इथून धक्के मारून बाहेर काढलं जाईल. मला तिथे मेट्रो स्टेशनवर नोकरी करताना देखील हीच काळजी सतावत होती. माझ्या चेहऱ्याची नजाकत आणि तो अंदाज सर्वांनाच हैराण करत होता. त्यामुळे सगळे मला मी एक किन्नर मुलगी आहे असं समजत होते आणि त्यामुळेच माझ्यासोबत काम करणारे पुरुष येता जाता मुद्दामून काहीतरी कारणाने माझा हात पकडायचे.
माझ्याजवळ उभे राहायचे. मी स्वतःला मुलगा जाहीर करून देखील या सगळ्यातून स्वतःला वाचवू शकत नव्हते आणि स्वतःला वाचवण्यासाठी प्रत्येक वेळी काहीतरी कामाचा बहाणा सांगून तिथून निघून जायचे. परंतु मला माहीत होतं की हे सर्व जास्त वेळ चालणार नाही. एके दिवशी माझी सत्यता समोर येणारच होती, कारण की मी एक मुलगी होते आणि मुलींचे तर खूप सारे असे प्रॉब्लेम्स असतात ज्यातून तिची इच्छा असली तरी ती बाहेर पडू शकत नाही. मला खूपच सावधानीने प्रत्येक पाऊल उचलावं लागत होतं. स्वतःला प्रत्येक अँगलने मुलगा सिद्ध करण्यासाठी मला माझा पूर्ण अवतार चेंज करावा लागायचा. क्वार्टरमध्ये मला जास्त काही त्रास होत नव्हता, कारण की माझ्यासोबत राहणारी पाच मुलं खूपच बिझी होते आणि ते स्वतःच्या कामाशी काम ठेवायचे. फक्त एक मुलगा होता जो आधीपासूनच माझ्यासोबत मित्रासारखा वागत होता. रोहित एका कॉलेजमध्ये शिकत होता आणि तो पुण्यामधला होता. तो एका चांगल्या खात्यापित्या घरातला मुलगा होता. त्याला तीन मोठ्या बहिणी होत्या ज्यांचं लग्न झालं होतं आणि तो एकुलता एक त्यांचा भाऊ होता. त्याच्या खाण्यापिण्यावरून आणि त्याच्या राहणीमानावरून मी थोडी हैराण व्हायचे, कारण की तो एखाद्या चांगल्या हॉस्टेलमध्ये देखील राहू शकला असता, परंतु त्याने इतक्या सगळ्या लोकांसोबत एका क्वार्टरमध्ये राहण्याचा विचार का केला होता? त्याचं म्हणणं होतं की मला स्वतंत्र राहायला आवडतं, मला कुठल्याही बंधनात राहायचं नव्हतं आणि त्याच्या नजरेत इथं राहणं म्हणजे एक प्रकारचं स्वातंत्र्य होतं. मी क्वार्टरमध्ये राहूनसुद्धा सर्वांपासून अंतर ठेवूनच वागत होते. प्रयत्न करायचे की जेव्हा ते झोपून जातील तेव्हाच मी तिथे येईन आणि ते उठण्याच्या आधीच मी तिथून निघून जायचे. मी माझ्या त्या प्रयत्नामध्ये खूप चांगल्या प्रकारे यशस्वी देखील होत होते, परंतु कधीकधी मला उशीर व्हायचा, तरी देखील मी निर्धास्त होते. मला स्वतःवर विश्वास होता, कारण की मला तिथे रात्र घालवायला काहीच प्रॉब्लेम नसायचा, परंतु कामावर आल्यावर मला जरा प्रॉब्लेम व्हायचा. जिथे मी काम करायचे तिथले लोक काहीतरी चित्रविचित्र कारण सांगून मला बोलवायचे आणि मग माझी मस्करी करायचे. माझ्या घरातले देखील माझ्यावर खूप नाराज होते. त्यांनी आमच्या पूर्ण परिसरासमोर, पूर्ण कुटुंबासमोर माझ्यासोबतचे सगळे संबंध तोडले होते. आमच्या परिसरात हीच बातमी पसरली होती की मी माझ्या प्रियकरासोबत घरातून पळून गेले आहे. परंतु मला इतर कोणाचीही पर्वा नव्हती, कारण की कठीण काळामध्ये कोणीच आमची मदत केली नव्हती, कोणीच आम्हाला साथ दिली नव्हती आणि आज त्या सर्वांमुळे आज मी अशा अवस्थेत होते. त्यांच्यामुळेच आज मी अशा परिस्थितीचा सामना करत होते ज्यामध्ये माझा प्रत्येक क्षण अगदी दुःखामध्ये जात होता. माझे वडील मला खूप उलटसुलट बोलत होते आणि मला प्रश्न विचारू लागले. ते विचारत होते की तू पैसे कुठून आणतेस आणि कसे कमावतेस? मी खोट्याचा आधार घेतला आणि घरातल्यांना सांगितलं की मी एक रिसेप्शनिस्टचं काम करते. माझ्या आईला तर माझ्या बोलण्यावर विश्वास बसला, परंतु माझ्या वडिलांना माझ्यावर संशय आला होता. ते माझ्यावर संशय घेत होते आणि सर्व काही काम सोडून मी जाऊन काकांकडे माफी मागावी यासाठी ते माझ्यावर दबाव टाकत होते.
माझ्या वडिलांची हीच इच्छा होती की मी माझ्या त्या मावस भावासोबत लग्न करावं. कदाचित त्या मावस भावाने माझ्या वडिलांना काहीतरी पट्टी पडवली होती, त्यामुळेच ते त्यांच्या मुलीची अडचण समजून घ्यायला तयारच नव्हते. मी शांतपणे घरामध्ये खाण्यापिण्याचं सामान घेऊन आले आणि छोट्या बहीण भावांना पैसे देऊन पुन्हा परत जायला निघाले. या प्रकारे प्रत्येक महिन्याला मी शांतपणे जायचे आणि घरातल्यांना त्यांना आवश्यक असलेलं सामान देऊन यायचे. या सर्वांमुळे माझ्या आईचा राग थोडा थोडा दूर होऊ लागला आणि ती मी घरी गेल्यावर माझ्यासाठी चांगलं चांगलं जेवण बनवून माझी वाट पाहू लागली. सोबतच आमच्या परिसरातून माझ्यासाठी दूध देखील घेऊन यायची आणि ते दूध ती नेहमी मला सोबत जाताना द्यायची, जेणेकरून मी माझी आणि माझ्या जेवणाची काळजी घेऊ शकेन. मला असं वाटत होतं की आता घरामध्ये इतका काही प्रॉब्लेम नाही आणि सगळे आता खुश राहू लागले आहेत, परंतु माझा हा विचार लवकरच संपुष्टात येणार होता. एके दिवशी जेव्हा नेहमीप्रमाणे मी पगार घेऊन घरी पोहोचले तेव्हा घरातलं वातावरण पाहून मला थोडा धक्का बसला. माझ्या वडिलांनी घरामध्ये खूपच गोंधळ घातला होता. प्रत्येक वस्तू उचलून उचलून फेकत होते आणि सर्वांवर ओरडत होते. मी समोर गेले तेव्हा मला बघून ते मला मारूच लागले. माझी आई मला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. मी घाबरले की माहीत नाही बाबांना काय झालं आहे. मी बाबांना विचारलं, तुम्हाला काय झालंय? तेव्हा माझ्या बाबांनी रागातच असं उत्तर दिलं ज्यामुळे मी शांत झाले, कारण की माझ्या वडिलांना समजलं होतं की मी काय करत आहे. मी मुलगा होऊन मेट्रो स्टेशनवर काम करते हे त्यांना समजलं होतं. मी हैराण झाले की माझ्या वडिलांना ही गोष्ट कोणी सांगितली, कारण की माझे वडील तर कधीच दिल्लीला गेले नव्हते. माझ्या वडिलांनी पुन्हा माझ्यावर दबाव टाकायला सुरुवात केली की मी ती मेट्रो स्टेशनवरची नोकरी सोडावी आणि वडिलांसोबत मावशीच्या घरी जाऊन त्यांच्याकडून माफी मागावी. परंतु मी अजूनही त्या गोष्टीसाठी तयार नव्हते. तेव्हा बाबा मला धमकावू लागले की ते मेट्रो स्टेशनवर येऊन माझा खरा चेहरा सर्वांना सांगतील. मी जी एक रात्र घरीच थांबायचे यावेळेला मला त्याच दिवशी परत यावं लागलं, कारण की माझे वडील खूपच आरडाओरडा करत होते, मला खूपच त्रास देत होते. माझ्या आईने थोडं जेवण बनवून मला टिफिन दिला आणि सोबतच दुधाची बॉटल देखील माझ्या हातात दिली. या वेळेला मी पुन्हा परत येताना पूर्ण रस्त्यामध्ये फक्त आणि फक्त रडत होते. मला आता माहीत होतं की माझी आई माझ्या वडिलांचा तो राग कमी करण्याचा प्रयत्न करत होती. मला इतकं वाईट वाटलं होतं की मी आता ठरवलं होतं की पुन्हा परत मी कधीच घरी जाणार नाही, परंतु नशिबाला दुसरंच काहीतरी मंजूर होतं. या वेळेला घरून परत आल्यावर तीन आठवड्यानंतरच माझी तब्येत खराब राहू लागली. मी रोजच थकवा आणि अशक्तपणाचे शिकार होऊ लागले. काही दिवस तरी मी माझ्या तब्येतीकडे दुर्लक्ष करत होते, परंतु माझी अवस्था दिवसेंदिवस खराब होत होती. त्यामुळेच मला घरी जावं लागलं, कारण की माझी तब्येत खराब झाल्यानंतर मी पूर्ण बेशुद्ध होऊन त्या क्वार्टरमध्ये झोपू शकत नव्हते. मला भीती होती की माझ्या निष्काळजीपणामुळे माझा खरेपणा, माझी सत्यता माझ्यासोबत राहणाऱ्या मुलांसमोर आली असती. घरी गेल्यावर आराम केल्यावर मला खूप बरं वाटलं, परंतु जेव्हा मी परत आले तेव्हा माझी तब्येत आणखीनच जास्त खराब झाली आणि जेव्हा मी एके दिवशी कामावर गेले तेव्हा बेशुद्ध होऊन डॉक्टरांच्या इथे पोहोचले.
माझ्या अवस्थेचे जे कारण डॉक्टरने मला सांगितलं होतं ते ऐकून तर माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. डॉक्टरने मला सांगितलं होतं की मला मागचे काही आठवडे स्लो पॉयझन दिलं जात आहे. त्या विषामुळे तू हळूहळू मृत्यूच्या दाराकडे जात आहेस. आता माझ्या शरीरामध्ये त्या विषाचं प्रमाण वाढल्यामुळे त्याचा परिणाम माझ्यावर होऊ लागला आहे. डॉक्टरला वाटलं की मी विवाहित आहे, कारण विवाहित महिलांना बहुतेक करून तिच्या सासरची लोकं तिला त्रास देण्यासाठी हे असं काही करतात. पण मी अविवाहित मुलगी होते, त्यामुळे डॉक्टरांसोबत मी देखील हैराण होते की मला विष कोण देत होतं आणि का देत होतं. माझी तर कुणासोबत कसलीच दुश्मनी नव्हती. डॉक्टरने मला सावध करण्यासोबत हे देखील समजावलं की अजूनही विष इतकं काही पसरलं नाही. मी स्वतःला अजून सांभाळू शकते. माझ्याजवळ वेळ आहे. जर मी सावधपणे वागले तर मी वाचू शकते. मला तर हे देखील ठाऊक नव्हतं की मला विष कसं दिलं जातं. मी खूप जास्त टेन्शनमध्ये राहू लागले. मी काही दिवसांसाठी कामावरून सुट्टी घेतली आणि घरी जाण्याऐवजी मी क्वार्टरमध्येच राहू लागले. रोहित नावाच्या मुलाने जेव्हा मला माझ्या तब्येतीबद्दल विचारलं तेव्हा मी घाबरले, परंतु मी त्याला माझ्या आजाराचं कारण सांगितलं, त्याच्याकडून मदत मागितली. तेव्हा तो देखील मला मदत करण्यास तयार झाला. त्याने मला सांगितलं की तू जे काही रोज खातेस त्या सर्व गोष्टींची लॅबमध्ये टेस्ट करून घे, त्यामुळे तुला समजेल की तुला कोणत्या गोष्टीतून कोणत्या अन्नातून विष दिलं जातं. त्याचं ते बोलणं मला देखील पटलं. त्यामुळे मी देखील त्या प्रत्येक गोष्टीची टेस्ट केली जी मी खात होते. रिपोर्ट पाहून मी तर हैराण झाले, कारण की ते विष दुधामध्ये होतं जे नेहमी घराकडून इकडे येताना मी घेऊन यायचे. हे सर्व ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. मला विश्वास बसत नव्हता की माझी आई मला विष देत होती. या वेळेला मी घरी जाऊन माझ्या आईसोबत रडत रडत भांडण केलं. मी माझं तरुणपण आणि माझ्या सर्व इच्छा मारून तुम्हा सर्वांसाठी पैसा कमावते. कित्येक वेळा तर माझी इज्जत जाता जाता वाचली आहे. या अशा वातावरणात मला आता वेड लागायचं बाकी होतं, तरी देखील तुमच्यासाठी मी हे सगळं सहन करत होते आणि तू मला विष देऊन मारण्याचा प्रयत्न करत होतीस. माझं ते बोलणं ऐकून आई मला हैराण होऊन पाहू लागली. त्यानंतर माझ्या आईने मला विश्वास दिला की मी कधीच दुधामध्ये काहीच मिक्स केलं नाही. मला विश्वास बसण्यासाठी आईने माझ्या लहान बहीण भावांची शपथ घेतली. मला सर्व काही सांगू लागली. मी देखील थकले होते. माझ्या डोक्यात विचार आला की माझी आई तर अगदी साधीभोळी घरात राहणारी बाई आहे, मग तिला हे विष कुठून मिळणार? मग तो शेवटी कोण होता जो मला विष देत होता? मी आणि माझी आई अगदी टेन्शनमध्ये होतो आणि विचार करत होतो. माझ्या डोक्यात काहीतरी विचार आल्यानंतर मी माझ्या लहान बहीण भावांना काही प्रश्न विचारले. तेव्हा माझ्या सर्वात लहान भावाने जी गोष्ट मला सांगितली ती ऐकून माझं शरीर थरथर कापू लागलं. माझा लहान भाऊ मला सांगू लागला, प्रत्येक वेळेला जेव्हा आई दूध मागवते तेव्हा बाबा त्याच्यामध्ये काही ना काही मिक्स करतात. माझ्या भावाने दोन तीन वेळा माझ्या वडिलांना बघितलं होतं, परंतु तो लहान होता, त्याला काही समजलं नाही. माझे वडील जेव्हा घरी आले तेव्हा मी त्यांना मला विष देण्यामागचं कारण विचारलं. तेव्हा ते माझ्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर नीट देत नव्हते. परंतु जेव्हा मी त्यांना पोलिसांची धमकी दिली तेव्हा त्यांनी सर्व काही खरं खरं सांगितलं.
मी माझ्या मावस भावाला नकार दिल्यानंतर तो माझ्या वडिलांना भडकावू लागला. माझ्यासारख्या लाचार आणि तरुण सुंदर मुलीला त्याला हातातून जाऊ द्यायचं नव्हतं. त्यामुळेच माझ्या नोकरीबद्दल माझ्या बापाला त्याने सांगितलं आणि जेव्हा तेव्हा देखील मी त्याच्या हातात आले नाही तेव्हा त्याने माझ्यासोबत वेडवाकडं करण्याचा सल्ला माझ्या बापाला दिला आणि त्यांनाही विष दिलं, जेणेकरून मी नोकरी सोडून घरी बसेन आणि मग नाईलाजाने माझं त्याच्यासोबत लग्न होऊ शकेल. मी सगळं ऐकून हैराण झाले. मी क्वार्टरमध्ये सगळं सामान एकत्र केलं, कारण की मला माहीत होतं तो मावस भाऊ इथे येऊन देखील काहीतरी तमाशा नक्की करेल आणि आता मला आणखीन कठीण परिस्थितीचा सामना करायचा नव्हता. रोहितने मला जेव्हा जाताना पाहिलं तेव्हा त्याने मला प्रश्न विचारला. आमची चांगली मैत्री झाली होती, त्यामुळे मी त्याला माझी सर्व हकीकत सांगितली. तेव्हा हे ऐकून तो माझा दिवाना झाला आणि त्याने मला लग्नासाठी विचारलं. आता मी रोहितची बायको आहे आणि आता आम्ही दोघं काम करून आमच्या घरातल्यांची मदत करतो. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.